आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या 17 उमेदवारांची यादी काल जाहीर झाली. एकूण 48 जागा महाराष्ट्रात आहे आणि त्यापैकी महाविकास आघाडीचा सर्वात मोठा पक्ष म्हणून शिवसेना जवळपास 22 जागांवर आपले उमेदवार देईल असं सांगण्यात आलेलं होतं. या 22 जागांपैकी 17 जागांवरचे उमेदवार काल जाहीर झाले आणि या 17 जागा ज्या ठिकाणी उमेदवार जाहीर केलेत त्यापैकी किमान 10 अशा जागा आहेत जिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा स्ट्रॉंग असल्याचं पाहायला मिळतं. आणि जर सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या आणि महाविकास आघाडीतल्या इतर घटक पक्षांनी देखील यथापूर्ण जर मदत त्यांना केली तर 17 पैकी 10 खासदार हे निवडून येऊ शकतात. कुठले आहेत ते 10 खासदार पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पहिलं नाव खासदारकीचं. मराठवाड्यात येऊयात. मराठवाड्यातलं एक शहर धाराशिव लोकसभा मतदारसंघ, omraje nimbalkar त्यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी ठाकरेंनी दिलेली आहे. बंड झाल्यानंतर ठाकरेंशी एकनिष्ठ राहिलेले खासदार म्हणून omraje nimbalkar परिचित आहेत. ताकद, जमेची बाजू, लोकांमधला चेहरा, लोकांमध्ये जास्त गेल्यामुळे लोकांमध्ये मतदारांमध्ये लोकप्रिय असलेला चेहरा ओमराजे आहेत. ओमराजेंनी कामही तिथे चांगलं केलेलं पाहायला मिळत आहे. ठाकरेंसोबत असल्याने मूळ शिवसैनिक जो आहे तो त्यांच्या पाठीशी आजही पाहायला मिळतो. निंबाळकर विरुद्ध पाटील जो काही तो वाद आहे त्या वादाचा फायदा देखील यावेळी पुन्हा होऊ शकतो. उस्मानाबाद अर्थात धाराशिवमध्ये राष्ट्रवादीची देखील ताकद आहे, काँग्रेस देखील काही प्रमाणात आहे. म्हणून भारतीय जनता पक्षासारखा पार्टनर गेला असला तरी राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं मत घेऊन पुन्हा एकदा ओमराजे जिंकून येऊ शकतात. दुसरी जागा मराठवाड्यामध्येच हिंगोली लोकसभा मतदारसंघ, स्टँडिंग खासदार शिंदे गटाचे हेमंत पाटील, पण खासदारांच्या विरोधात स्थानिकांमध्ये प्रचंड रोष आहे. त्यांच्या विरोधात त्यांच्या कामाबद्दल तर लोक खुश नाहीच आहेत, पण जेव्हापासून ते शिंदे गटात गेले त्यानंतर त्यांना मोठ्या विरोधाचा सामना करावा लागलेला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा एक बालेकिल्ला म्हणून म्हटलं जातं, बोललं जातं. इथे शिवसेनेने जे उमेदवार दिले ते नागेश पाटील आष्टीकर जे आहेत ते देखील चांगलेच लोकप्रिय आहेत. हाडाचा शिवसैनिक, कडवट शिवसैनिक, एकनिष्ठ राहिल्याचं फळ म्हणून हिंगोलीतून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तगडा उमेदवार आहे. हिंगोलीच्या जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आणि स्थानिक लोकांची नाराजी या गोष्टी असल्यामुळे तिथून ती जागा त्यांना निवडून येणं सोपं असू शकतं. हिंगोली. तिसरा जिल्हा, तिसरी लोकसभा मराठवाड्यातूनच, परभणी लोकसभा मतदारसंघ. स्टँडिंग खासदार आहेत बाळू जाधव उर्फ संजय जाधव, ते शिवसेनेचे खासदार आहेत, 2 टर्म पासून खासदार होते आणि उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ ते यावेळी देखील राहिलेले आहेत. शिंदे गटात बंड झाल्यानंतर, शिंदे गट बाजूला गेल्यानंतर सुद्धा त्यांनी ठाकरेंसोबतच राहण्याचा निर्णय घेतला आणि त्याचाच फायदा त्यांना या निवडणुकीत होऊ शकतो. परभणीमध्ये सुद्धा शरद पवार गटाचं, काँग्रेसचं काही प्रमाणात प्राबल्य आहे. कदाचित इथून महादेव जानकर किंवा राजेश विटेकर या दोघांपैकी एखादा उमेदवार राष्ट्रवादीच्या चिन्हावर येऊ शकतो. म्हणजे थेट कमळाशी लढत इथे नसणार आहे. कमळाशी लढत नाही म्हणून हा विजय जे बंडू जाधव आहेत त्यांच्यासाठी सोपा होईल. तीन लोकसभा झाल्या, चौथी लोकसभा मराठवाड्यामधूनच, मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर. मागच्या वेळेस 4,500 4 टर्मचे खासदार असलेल्या चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला होता. त्याच खैरेंना पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे. हाडाचा शिवसैनिक, 43 वर्षांपासून ठाकरेंसोबत आणि शिवसेनेसोबत असलेला नेता म्हणून खैरेंची ओळख आहे. खैरेंना यावेळी देखील टफ फाईट जाणार आहेच, पण काही प्रमाणात मागच्या वेळी झालेली चूक यावेळी होणार नाही म्हणून खैरेंचा विजय पक्का मानला जातो. जर त्यात वंचितची साथ मिळाली तर तो विजय अधिक सुखकर होईल. आजही शिंदे गटाला जागा सुटली तर त्यांच्याकडे कुठलाही तगडा उमेदवार नाहीये आणि भारतीय जनता पक्षाने जर कराडांसारखा उमेदवार दिला तरी देखील खैरेंसाठी हा विजय एक हाती असू शकतो, कारण स्थानिक नेता 40 वर्षांपासून जिल्ह्यामध्ये आहे, त्यांच्या स्वतःला मानणारा एक वर्ग आहे आणि त्यातल्या त्यात लोकांमध्ये चांगला जनसंपर्क असलेला नेता म्हणून त्यांची ओळख आहे आणि म्हणून चंद्रकांत खैरे जिंकून येण्याचे चान्सेस अधिक असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. मराठवाड्यातल्या या 4 जागा झाल्या. आता मराठवाड्यातनं मुंबई भागात गेलो तर मुंबईमधले पहिले जे खासदार आहेत ते येतात, पाचवे खासदार ते म्हणजे अरविंद सावंत. दक्षिण मुंबई म्हणजे शिवसेनेचा गड मानला जातो. याच दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत हे ठाकरेंच्या सोबत राहिलेत आणि तेच पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ते जिंकू शकतात असं म्हटलं जातं. सहावे खासदार मुंबईच्या बाजूच्या ठाण्यातून, ठाणे एकनाथ शिंदेचा गड, पण याच ठाण्यामध्ये एकनिष्ठ राहिलेले खासदार आहेत rajan vichare. rajan vichare हे ठाण्यातून खासदारकीसाठी निवडून येतात आणि यावेळी देखील त्यांना ठाण्यातनं लोकसभेची जागा जी आहे, उमेदवारी जी आहे ती त्यांना जाहीर झालेली आहे. ठाण्यानंतर जाऊयात कोकणात. कोकणामध्ये सुद्धा ठाकरेंशी एकनिष्ठ असलेले विनायक राऊत यांना उमेदवारी जी आहे ती मिळालेली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत येतात, त्यांच्या विरोधात कदाचित केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उतरवण्यात येऊ शकतं. राणे विरुद्ध शिवसेना हा वाद तिथे चालू शकतो आणि विनायक राऊत हा तगडा उमेदवार ठरू शकतात आणि त्यावेळी ते विद्यमान खासदार असल्यामुळे, आता सध्या विद्यमान असल्यामुळे त्यांना तोही एक फायदा तिथे असू शकतो. याशिवाय जर आपण पाहिलं रायगड, अनंत गीते हे देखील 4-5 टर्मचे खासदार होते. 2019ला काही मतांनी पडले, 30,000ची लीड होती. सुनील तटकरे तिथून सध्या खासदार आहेत. सुनील तटकरेंच्या विरोधात त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. रायगडमध्ये शिवसेनेचा चांगला होल्ड आहे. यावेळी सुनील तटकरेंच्या बाजूने असणारी अर्धी राष्ट्रवादी आता पवारांच्या सोबत आहे, काँग्रेस तिथे आहे आणि त्याचा फायदा कदाचित भेटू शकतो, मिळू शकतो तो अनंत गीते यांना आणि ते तिथून निवडून येऊ शकतात. यानंतर जो नववा खासदार आहे किंवा नववी जी जागा आहे ती बुलढाण्याची आहे. नरेंद्र खेडेकर यांना, प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्यासारखा एक उच्च शिक्षित उमेदवार जो आहे तो देण्यात आलेला आहे बुलढाण्यात. बुलढाण्यातल्या स्टँडिंग खासदारांविरोधात सुद्धा भारतीय जनता पक्षाची देखील नाराजी आहे. त्यांच्या विरोधात तिथेही चांगले काही वातावरण असल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. जाधव जे आहेत ते शिंदे गटात गेल्यामुळे त्यांच्या विरोधात शिवसैनिक जो आहे तो देखील नाराज आहे. म्हणून नवीन चेहरा, थोडासा शिवसैनिक अशा प्रकारचा नरेंद्र खेडेकरांना उभे करून आणलेला आहे आणि ते तिथून जिंकून येऊ शकतात. या 9 जागा आणि याशिवाय जी 10वी आणि शेवटची जागा आहे जी जिंकून येऊ शकते ती म्हणजे sangli loksabha मतदारसंघ. सांगलीतून पहिलवान डबल केसरी जे आहेत ते चंद्रहार पाटलांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. इथे सर्वात मोठी जी नाराजी आहे ती संजय काका पाटलांविरोधात आहे. भाजपचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत ते जे आहेत ते काहीशी नाराज असल्याचे पाहायला मिळत आहेत. पण चंद्रहार पाटलांचा विजय सुद्धा तितका सोपा नसणार आहे. विशाल पाटील, विश्वजित कदम यांसारख्या नेत्यांशी त्यांना जुळवून घ्यावं लागणार आहे. जर त्यांनी ते जुळवून घेतलं, काँग्रेसनं त्यांना साथ दिली तर चंद्रहार पाटील सांगली जिंकू शकतात. हे आहेत एकूण 10 खासदार ज्यांच्या स्ट्रॉंग बाजू, जमेच्या बाजू मी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. या 10 खासदारांचे जिंकून येण्याचे चान्सेस 17 मध्ये जास्त आहेत. तुम्हाला काय वाटतं, जो 17 उमेदवारांची यादी ठाकरेंनी जाहीर केलेली आहे त्या 17 पैकी किती खासदार निवडून येऊ शकतात? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.